मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कार्यकर्त्यांचा सन्मान करतात आणि माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांनी सन्मान केलेला आहे असं मंत्री अब्दुल सत्तार यांनी विधान केलं. पालकमंत्री पदाबाबत वक्तव्य केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रत्येक कार्यकर्त्याच्या कामाचं मूल्यमापन करून त्याला पद देतात आणि त्यांनी जी जबाबदारी दिलेली आहे ती पार पाडण्यामध्ये कुठेही कमी पडणार नसल्याचं अब्दुल सत्तारांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांवर त्यांनी विश्वास व्यक्त केलाय. सर्व लाडक्या बहिणींना पैसे येऊ लागलेत. राखी पौर्णिमेचं गिफ्ट लाडक्या भावाकडनं म्हणजेच मुख्यमंत्र्यांकडनं आलेलं आहे. अब्दुल सत्तार यांनी मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलं आणि हे सातत्याने प्रत्येक वर्षी अठरा हजार रुपये प्रत्येक महिलेला मिळणार. मध्य प्रदेश नंतर आपल्या महाराष्ट्र राज्याने ही योजना आणली, त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं कौतुक आणि अभिनंदन महिला करतायत. जय पवार उमेदवार होऊ शकतात हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे असं राशपचे जयंत पाटील म्हणाले. अजित पवार म्हणजेच पार्लमेंटरी बोर्ड, दुसरं कोणीही पार्लमेंटरी बोर्ड आहे असं मला माहित नाही. बारामतीत कुणाला उमेदवारी द्यायची कुणाला नाही द्यायची हा त्यांचा घरगुती विषय आहे, त्यावर मी बोलणार नाही असं जयंत पाटलांनी म्हटलंय. सुनेत्रा पवारांच्या पराभवानंतर अजित पवार देखील निवडणूक लढवायची की नाही या संदर्भात विचार करतायत असं जयंत पाटलांनी विधान केलं आणि अजित पवारांना टोला लगावला. तसेच या प्रकरणी इतक्या लवकर कोणतीही टिप्पणी करणं योग्य होणार नाही असंही जयंत पाटलांनी म्हटलेलं आहे. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये एका फाईलवरून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात वाद झाल्याची माहिती समोर आली. यावर प्रफुल्ल पटेल यांना विचारले असता या वादाची बातमी काल्पनिक आहे, महायुतीत कुठलेही वाद नाही, महायुती एकदम घट्ट आहे, तिन्ही पक्षांच्या निर्णयाने काम करतो असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावरून लवकरात लवकर काढून घ्या असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. सरकारचं काही सांगता येत नाही, पैसे परत घेऊ शकतात, त्यामुळे पैसे खात्यात आल्या आल्या काढून घ्या असं सुप्रिया सुळे म्हणाले आहेत. माजी सैनिकांना अभिवादन करतो असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. जनसन्मान यात्रा जनतेचा सन्मान करणारी यात्रा आहे, आम्ही जनसेवक आहोत. मायमाऊली यांच्यासाठी चांगली योजना आणायची आम्ही ठरवलं होतं. आज अनेक महिला राखी बांधतायत, आम्ही महिलांवर उपकार करत नाही, आमची जबाबदारी पार पाडतोय असं त्यांनी म्हटलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस परेड ग्राउंड येथे राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळेस जिल्हाधिकारी किशोर तावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल आदी उपस्थित होते. पोलीस दलात विशेष प्रावीण्य मिळवलेले यांना प्रदान उद्योजक पुरस्कार, युवा पुरस्कार आणि क्रीडा पुरस्कार शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. पोलिसांनीही मानवंदना दिली आहे.
कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर जयला संधी देऊ असं अजित पवार म्हणाले होते. यावर बोलताना प्रफुल्ल पटेल म्हणाले की पक्ष बसेल, पक्षाचा पार्लमेंटरी बोर्ड बसेल, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात जिथे आम्ही आमच्या जागा लढवू तिथे योग्यतेच्या आधारावर आम्ही तिकीट देऊ. जयच्या उमेदवारीबद्दल कोणीही कुठे इच्छा व्यक्त केली मला माहिती नाही असं प्रफुल्ल पटेल म्हणाले. अजितदादांची दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प सादर करत असताना अत्यंत चांगली योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली असं राष्ट्रवादीचे नेते आनंद परांजपे यांनी म्हटलंय. स्वतंत्रता दिवसाच्या पूर्वसंध्येला असंख्य ठाण्यातील माता भगिनींना जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये आलेले आहेत. याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानलेत परांजपेंनी. ज्या दिवशी या योजनेची घोषणा अजित पवार यांनी केली त्या दिवसापासून भक्कम पाठिंबा मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला. त्या दिवसापासून विरोधकांकडून सातत्यानं खोटं नरेटिव्ह सेट करण्यात आलंय असं म्हणत आनंद परांजपे यांनी विरोधकांवर टीका केली आहे. कुरळपूर्णा येथे बच्चू कडू यांच्या निवासस्थानी भाजपा नेते आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची सदिच्छा भेट. आमदार बच्चू कडू यांच्या निवासस्थानी पालकमंत्री चंद्रकांत पाटील आल्यानंतर बच्चू कडू यांचं चंद्रकांत पाटील यांच्याकडून कौतुक. बच्चू कडू अजित पवारांपेक्षा जास्त स्वयंभू आहेत, ते ठरवतील काय करायचं ते. बच्चू कडू माझ्यात या भेटीमध्ये राजकीय चर्चा होणार नाही, मला शंका नाही, बच्चू कडू हे महायुतीत राहणार असंही पाटील म्हणाले. संजय राऊत यांनी अजित पवारांना अनफिट असल्याचं म्हटलं होतं. त्यावरून प्रफुल्ल पटेल यांनी संजय राऊत यांना खोचक टोला लगावलाय. सकाळी साडेनऊच्या भोंग्याला मी उत्तर देणार नाही असं म्हणत प्रफुल्ल पटेल यांनी टोला लगावला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील जुलै ऑगस्ट महिन्याचे दोन महिन्यांचे हप्ते लाभार्थींच्या अकाउंटवर जमा होण्यास सुरुवात झाली. साताऱ्यातील कोरेगाव, जावळी, खटाव आणि खंडाळा तालुक्यातील महिलांच्या खात्यावर दोन दिवस आधीच पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. महायुती सरकारने राबवलेल्या या योजनेचं महिलांकडून कौतुक केलं जात आहे. वक्फ बोर्ड विधेयकाला विरोध करणाऱ्या विरोधकांच्या खासदारांच्या भारतीय जनता पक्षाकडून निषेध करण्यात आला. धुळ्यात निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळेस मोदी विरोधकांच्या खासदारांच्या फोटोला जोडेमारो आंदोलनही करण्यात आलं. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा गुरुवारी पुण्यात आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यात सुरू केलेली जनसन्मान यात्रा गुरुवारी अजित पवार यांच्या बालेकिल्ल्यात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यातील वडगाव शेरी आणि हडपसर विधानसभा मतदारसंघात या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं.
लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आल्यानंतर बहिणीचं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आल्यानंतर बहिणींचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अभिनंदन केलंय. ठाण्यामध्ये अद्ययावत प्रसूतीगृह डायलिसिस केंद्राचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेस बोलत असताना मुख्यमंत्र्यांनी केंद्राचा मोफत उपचार होतील अशी माहिती दिली.